मधुर मधुर स्निग्ध लाडुक तव वल्लभम गजाननाय प्रियतत भक्तांना सदा मोदकम. म्हणजेच हे मऊसूद गोड लाडू म्हणजेच मोदक तुला प्रिय आहेत आणि तुझ्यासारखेच तुझ्या भक्तांना सुद्धा मोदक फार प्रिय आहेत. गणपती बाप्पाचं आगमन झालं की वातावरणात मांगल्य पसरतं. पण आणखी एक गोष्ट आहे जी बाप्पाच्या आगमनामुळे आपल्याला मिळते, ती म्हणजे मोदक. आता मोदक न आवडणारा व्यक्ती कुठे असेल असं मला तरी वाटत नाही, कारण बाप्पाप्रमाणे त्यांच्या भक्तांना सुद्धा मोदक मोठ्या प्रमाणात आवडतात आणि त्यामुळेच बाप्पाला मोदक अर्पण केले की इकडे आपणही मोदकांवर ताव मारून घेतो. पण आता एवढे मोदक आपण खातो आणि बाप्पालाही देतो, पण आपण सगळी पक्वान्न बाप्पाला अर्पण केलेली असून सुद्धा बाप्पाला मोदकच विशेष का आवडतात आणि त्यातही बाप्पाला 21 मोदकाचा नैवेद्य आपण का बरं अर्पण करतो, असे प्रश्न तुम्हालाही पडतात का? तर याच प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की गणपती बाप्पाला मोदक प्रचंड आवडतात. बाप्पाला अनेक प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दिला जातो, पण जिथं बाप्पा तिथं मोदक हे समीकरण नेहमीच झालेलं आहे. काजू मोदक, उकडीचे मोदक, मोतीचूर मोदक, माव्याचे मोदक, लाल गव्हाचे मोदक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांचा नैवेद्य गणपतीच्या दिवसात बाप्पासाठी तयार केला जातो. पण गणपतीला मोदक इतके का आवडतात? तर मोदकांच्या नैवेद्यामागे खास असं कारणही आहे. एकदा भगवान शिव झोपले होते आणि भगवान गणेश दरवाजावर पहारा देत होते. जेव्हा परशुराम तिथे पोहोचले तेव्हा गणपतीने त्यांना दारात थांबवलं आणि आत जाण्यास मनाई केली. त्यावर परशुराम यांनी गणेशना समजावलं, मात्र गणेश काही ऐकेनात. त्यामुळे परशुराम रागवून गणपतीशी भांडू लागले आणि या युद्धात त्यांनी शिवाने दिलेल्या परशुने गणेशांवर हल्ला केला, ज्यामुळे गणपतीचा एक दात तुटला. जेव्हा दात तुटला त्यावेळी गणपतींना अन्न चावण्यास त्रास होऊ लागला आणि यामुळेच बाप्पाला काही खाता येईना. तेव्हा त्यांच्यासाठी मोदक तयार केले गेले. मोदक मऊसूत असतात, त्यांना जास्त चावण्याची गरज नसते. म्हणूनच भूक लागल्यानंतर गणेशजींनी मोदक खाल्ले आणि मोदक या पदार्थाला अमृततुल्य मानलं जातं. पुराणानुसार देवतांनी अमृतापासून तयार करण्यात आलेला एक मोदक पार्वती देवीला भेट दिला होता. गणपती बाप्पांना जेव्हा माता पार्वतीकडून मोदकांचे गुण माहीत पडले तेव्हा त्यांची मोदक खाण्याची इच्छा तीव्र झाली. गणपती बाप्पांनी ते मोदक खाल्ले. मोदक खाल्ल्यानंतर गणेशाला फार संतुष्टी मिळाली. तेव्हापासूनच गणपतीला मोदक अधिक प्रिय झाले. आता मोद म्हणजे आनंद. गणपती नेहमी आनंदी असतात आणि आपल्याकडे येतानाही ते अगदी आनंदी घेऊन येतात. त्यांच्या भक्तांचे दुःख दूर करतात आणि त्यांच्या जीवनात आनंद आणतात. म्हणूनच गणपतीला विघ्नहर्ता असंही म्हणतात. गणपतीला प्रसन्न करण्यासाठी भक्त मोदक अर्थात आनंदही देतात आणि त्यामुळेच बाप्पाला मोदक अर्पण करतात. पण आता त्यातल्या त्यात बाप्पाला 21 मोदकाचाच नैवेद्य का?
तर आता याच्या सुद्धा अशा अनेक गोष्टी आहेत. आता काही ठिकाणी म्हणतात की गणपतीला 21 मोदक अर्पण केले गेले तर त्यांच्याबरोबर इतर सर्व देवतांचंही पोट भरतं. याच कारणामुळे नैवेद्यात गणपतीला मोदक अर्पण केला जातो, जेणेकरून त्यांच्याबरोबर इतर सर्व देवतांचे आशीर्वादही आपल्याला मिळू शकतात. तर दुसरीकडे असंही म्हणतात की एकदा गणपती माता पार्वती आणि भगवान शिव यांच्यासोबत अनुसया यांच्या घरी गेले. आई अनुसयाने विचार केला की प्रथम गणपतीला जेवण द्यावं, पण जेवण वाढल्यानंतरही गणपतींची भूक काही संपत नव्हती. तेव्हा अनुसयांनी विचार केला की जर मी काही गोड खाऊ घातलं तर कदाचित गणपतींचं पोट भरेल. त्यावेळी त्यांनी गणपतीला मोदक खायला घातले. त्यानंतर लगेचच गणपतींचं पोट भरलं आणि त्यांनी 21व्या मोदकानंतर मोठा ढेकर दिला आणि त्यामुळेच यांना 21 मोदक अर्पण करतात. आता असंही म्हणतात की आपल्याकडे 21 मातृदेवता आहेत आणि गणेश हे मातृभक्त आहेत, त्यामुळे गणेशांना 21 मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. देवाला गूळ आणि खोबरं देण्याची प्रथा फार जुनी आहे, त्यामुळे गूळ खोबऱ्याचे 21 मोदक देतात. तर एका कथेत असंही म्हटलं आहे की ऋषी अत्रींची पत्नी अनुसया हिने गणपतीची मिठाई आणि अन्नाची भूक जाणून त्यांना मोदक खाऊ घालण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे भगवान शिव आपल्या मुलाला तृप्त करताना 21 वेळा फुंकले. त्या घटनेने उत्सवात 21 मोदक अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आणि आजही ती चालूच आहे. पण आता या 21 मोदकांची आणखी एक कथा आहे आणि त्या कथेनुसार देवी देवतांच्या काळात वाईट शक्तीच्या राक्षसांनी आधी जन्म घेतला. या सर्व राक्षसांना संपवण्यासाठी देवता अवतरले. यामध्ये कंसाला मारण्यासाठी कृष्णांनी जन्म घेतला, तर रावणाचा वध करण्यासाठी रामाने जन्म घेतला होता. पण त्यानंतरही राक्षसांचा हैदोस संपण्याचं नावच घेत नव्हता आणि अशातच देवांतक आणि नरांतक दोन राक्षसांनी उच्छाद मांडलेला. त्यामुळेच वाईट वृत्तीच्या देवांतक आणि नरांतक या दोघांना संपवण्यासाठी बाप्पाने विनायक या नावाने जन्म घेतला असं शास्त्रात सांगितलं आहे. देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी मोठं युद्ध पेटलं आणि आता युद्ध म्हटलं की सैनिक तर हवेच. त्यावेळीच मग गणपती बाप्पा म्हणजे विनायकाने 20 सैनिक घेतले होते. तर आता युद्ध म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर खूप मोठीच्या मोठी सैन्याची साखळी उभी राहते. मग विनायकांनी 20 सैनिक का घेतले बरं? तर याचं कारण म्हणजे ज्यावेळी हे युद्ध सुरू झालं होतं त्या काळी हाताची 10 आणि पायाची 10 अशी बोटं मिळून 20 आकड्यांची आकडेमोड व्हायची, म्हणजे व्यवहारात 20 गणात पकडला जायचा. त्यामुळे विनायक यांनी 20 सैन्य घेतलं. 20 सैनिकांचा एक गण आणि या सैनिकांचं नेतृत्व करणारा गणपती बाप्पा, अशी याची कथा आहे. त्यामुळे झाले एकूण 21 आणि यामुळेच प्रत्येकाला एक एक प्रसाद मिळावा यासाठी बाप्पा समोर नेहमी 21 मोदकांचा नैवेद्य ठेवला जातो.
मग बाप्पासोबत त्याचे गण सुद्धा हे मोदक खातात, अशी ही 21 मोदकांची कथा आहे. आता आपला बाप्पा हा कलेचा आणि विद्येचा देवता आहे. विज्ञानाचं संरक्षण तसेच बुद्धी आणि शहाणपणाचा देव म्हणूनही बाप्पा प्रसिद्ध आहे. मंगल कार्याची सुरुवात करण्या अगोदर बाप्पाची पूजा केली जाते आणि 21 मोदकांचा विशेष नैवेद्यही दाखवला जातो. तर ही होती कथा 21 मोदकांची. तुम्हाला मोदक आवडतात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.